भारी आहे बाई.
काय आता काय सांगितलं होतं डॉक्टरांनी?
अं, पूर्ण कंप्लीट बेड रेस्ट हो.
कंप्लीट बेड रेस्ट सांगितली होती मधल्या तीन महिन्यामध्ये. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मराठवाड्यात ना ज्वारीच्या पापड्या घातल्या जातात, म्हणजे चुलीवरती त्या भाजल्या पण जातात तारावर आणि तळून पण खाता येतात. तर त्या कशा करायच्या काय ते सगळी प्रोसिजर आता मी थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण आईला राहत नाही, ऊन खूप असल्यामुळे ते सध्या ज्वारीच्या पापड्या करायला घेते, तर दाखवते तुम्हाला. ज्वारी कधी घातलेली आहे तू?
काल सडली, रात्री पाकडली आणि भिजू घातली, आता काढून पसरली तर दळ पाकडायची आणि दळायची आणि उद्या ह्याच्या पापड्या.
हां, आणि परत पाकडायची, भिजत घालायची.
हं. संध्याकाळी पीठ मोडायचं ती आणि उद्याच्याला त्याच्या पापड्या घालायच्या.
आणि या अगोदर आपल्या चॅनलवर आपण ज्वारीच्या पापड्याची recipe शेअर केलेली आहे, त्यामुळे एवढं डिटेलमध्ये दाखवलेलं नाही, पण थोडं थोडं आई करायला लागली आहे. आणि खरं तर आत्ता सध्या ह्यांचं तर म्हणणं होतं की नको सध्याच्या ह्याच्यामध्ये लोड नका घ्यायचा जास्त म्हणून, मग त्यामुळे अगदी दोन दोन वाटायचं चाललंय
हम्म. आईला कसं आहे माहितीये का, आता बुस वाटत नाही, काय ना काय करत राहावं वाटतंय.
ऊन. आणि याची पापडी कशी होते ते दाखवते तुम्हाला. बघा इथं तळून ठेवला ताईने, एक लॉट केलाय ऑलरेडी.
आवडत असते त्या हो खाती.
हा, अशा पापड्या, ह्या ज्वारीच्या पापड्या.
ह्याला बी ह्याला बी आवडली. करायचं पाकडायचं.
जी तुम्हाला ज्वारी दिसते ना, तर ही धुवून घातलेली होती आणि ते सुकल्यानंतर मग नंतर आता मिक्सरमधून काढायचे.
हां हां हां.
याला बेटकं म्हणायचं.
आणि पुन्हा ती पीठ निघालेलं ती मोडायचं, म्हणजे पाणी घालून वतायचं त्याच्यात, मिक्स करायचं, त्याला म्हणायचं पीठ मोडायचं.
हां, मिक्स करायचं, पीठ मोडायचं. आता आपण बेटकं दळून घेऊ, नंतर मग पीठ मोडायचं, नंतर दाखवते मी.
आणि हं हं, बरं बरं झालं. हे बेटकर होतं का ती दळलं.
तर आत्ताच भैयाचा फोन आलेला, त्याच्याशी बोलल्यानंतर मग पुन्हा आम्ही आमच्या कामाला लागलो. पण ज्वारीच्या पापड्या ही एक दिवसाची प्रोसिजर नाही आहे, त्यामुळे मी वेगवेगळ्या फाईल शूट करून ठेवलेल्या आहेत आणि त्या एकाच वेळी तुम्हाला म्हणजे एकाच व्लॉगमध्ये देण्याचा माझा प्रयत्न आहे.
हे पीठ मोडलं, पीठ मोडायचं म्हणायचं ह्याला.
उन्हाळी कामामध्ये स्पेशली गव्हाच्या कुरडई म्हणजे कुरवड्या आणि ज्वारीच्या पापड्या खूप जास्त टाईम टेकिंग आणि एका दिवसात न होणाऱ्या गोष्टी असल्यामुळे याला थोडासा आवर्जून वेळ काढावा लागतो आणि काही जण ते बनवायलाही जात नाही.
ह्याला म्हणायचं पीठ मोडलं आणि हे ठेवायचं उद्यापर्यंत.
हां, तुम्हा सर्वांना तर माहिती आहे, आईला ना पायाचा खूप त्रास होतो. त्यातल्या ती त्यासाठी गोळ्या पण घेत नाही, कारण तिला असं वाटतं की त्याच्यामुळे म्हणजे पेनकिलर घेतल्यामुळे वगैरे काही मिथ्स असतील किंवा काही तिचा त्याच्यावरती भावच बसत नाही. त्यामुळे मग ती असंच कधी तेल लावून मसाज करते, आंघोळ आंघोळीच्या अगोदर मसाज करते, मग गरम पाण्याने ते शेकून आंघोळ करते. जे काही होम रेमेडी आहेत त्याच्यावर तिचा जास्त भर आहे. तर म्हणजे खूपदा वाटतं की नाही का आपण ऑपरेशन करू शकतो तेवढं तरी नक्कीच अफोर्ड करू शकतो, पण ती तयार होत नाही. सो त्यासाठी डोक्यात सातत्याने चालूच होतं की काहीतरी आपण करायला पाहिजे जे दोन्हीचा सुवर्णमध्य असेल, म्हणजे ऑपरेशन करायची पण गरज नको आणि तिला त्या त्रासातून थोडा तरी रिलीफ मिळावा यासाठी एक महत्त्वाची अशी गोष्ट बोलली मी. आणि मी स्वतः त्यासाठी खूप खुश आहे, कारण की त्याच्यामुळे थोड्या तरी तिच्या वेदना कमी होतील अशी आशा आहे. तर बघू आपण.
तर हे आहे अगारोचं Galaxy Gun Massager आणि या व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला तेच दाखवणार आहे की कशा पद्धतीने हा इतका छोटासा वायरलेस गन मसाजर जो टाईप सी चार्जरने सुद्धा चार्ज होतो,
तुम्हाला फुल बॉडी पेन रिलीफ कशा पद्धतीने हे देऊ शकतं हे सुद्धा पुढे आपण पाहू. हे डीप टिश्यू मसाजर आहे जे की वायरलेस आहे. तर सगळ्यात अगोदर याच्या डिझाईनविषयी थोडंसं बोलूया. हे ब्लॅक कलरमध्ये येतं आणि खूपच सॉफ्ट टचवाली फिनिश आहे याची. याच्या मागच्या बाजूला प्लस मायनस आणि पॉवरचं बटन दिलेलं आहे. याच्या मदतीने आपण ऑन ऑफ करू शकतो, स्पीड कंट्रोल करू शकतो, कमी जास्त करता येते स्पीड याची. खरं तर हे बटनही नाही आहेत, म्हणजे टच ऑपरेटर बटन आहेत हे, लाईक की आपल्याला ते होल्ड करून ठेवावं लागेल तेव्हा ते स्टार्ट होतं. म्हणजे जस्ट आपल्याला टच करायचंय, बटन दाबायचं नाही. याच्यामध्ये सॉफ्ट टच मटेरियलचा यूज केलेला आहे. थोडक्यात काय तर एकदम प्रीमियम लुकवाले हे मशीन आहे. याला चार्ज करण्यासाठी खालच्या बाजूने टाईप सीचा पोर्ट पण रिसीव्ह होतो, जिथे आपण चार्जिंग व्यवस्थित करू शकतो. चार्जिंग एकदा करून घेतल्यानंतर खूप वेळापर्यंत हे आपल्याला मसाज करून देत. या बॉक्समध्ये आपल्याला बऱ्याच साऱ्या गोष्टी रिसीव्ह होतात, जसं की वॉरंटी कार्ड असेल किंवा युजर मॅन्युअल असेल. शिवाय मेन मसाजर आणि चार हेड पण रिसीव्ह होतात. तर सगळ्यात पहिलं हे राऊंड हेड आपल्याला मिळतं. याचा उपयोग काय ते सांगते. हे बेसिकली लार्ज मसल ग्रुपसाठी बनवलं गेलेलं आहे. दुसरं आहे ते म्हणजे फ्लॅट हेड. हे आपल्या ज्या मसल्स एकदम ताणल्या गेलेल्या असतात त्यांना रिलॅक्स करण्यासाठी आणि खूप साऱ्या मसल ज्या असतात त्यांना शेपिंग करण्याची गरज असते त्यासाठी युजफुल ठरतं. बरं, खूप जास्त तुम्हाला त्रास होत असेल, अगदी डीप मसाजची गरज असेल आणि टिश्यू मसाज घ्यायचा असेल तर तुम्हाला बुलेट हेडवालं हे मसाजचं हेड यूज करावं लागेल, ज्यामुळे खूप जास्त डीपपर्यंत मसाज होतो आणि खूप रिलॅक्स वाटतं. चौथा आहे ते म्हणजे फोक हेड. तर याचा यूज आपले स्पाईन आणि नेकचा मसाज करण्यासाठी खूप जास्त
बेनिफिशियल ठरतं.
आपल्या मसल्सवरचं टेन्शन कमी करण्याचा रोल हे प्ले करतं. शिवाय खूप जास्त रिलॅक्स फील होतं.
या चारीपैकी कुठलंही एक तुम्ही तुमच्या सोयीनुसार याला अटॅच करू शकता आणि मसाज करायला सुरुवात करू शकता.
तुम्ही कपड्यावरून सुद्धा हा मसाज घेऊ शकता. जस्ट या बटनला आपल्याला टच करायचं, होल्ड करायचं आणि लगेच हे स्टार्ट होतं.
शकता.
तुम्ही म्हणाल की स्पीडचं काय, तर सहा स्पीड मोड आपल्याला याच्यावरती बदलता येतात. जस्ट प्लस मायनस करून तुम्ही स्पीड वाढवू शकता, कमी करू शकता. इथं छोटासा डिस्प्ले सुद्धा रिसीव्ह होतो. पंचवीस वॅटची मोटर याच्यामध्ये तुम्हाला दिली आहे, जी की ऑब्व्हियसली चार्जिंगवरती चालते आणि हे चार्जिंग करण्यासाठीचं केबलसुद्धा त्यासोबत आपल्याला रिसीव्ह होतं. आणि thirty five hundred R P एमचा torque generate करतं, त्यामुळे मग खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. खूप रिलॅक्स फील होणार आहे जेव्हा तुम्ही हा मसाज घ्याल. तुम्हाला तर माहिती आहे आईला गुडघ्याचा वगैरे किती त्रास आहे, शिवाय कंबरही दुखते तिची आणि मणक्याचा पण त्रास आहे, तर त्यामध्ये तिला हे खूप बेनिफिशियल ठरतं आणि इझी टू ऑपरेट आहे. अगदी कुणीही हे ऑपरेट करू शकतं.
याला खूप छान असे फीचर्स आहेत. मी आता हे डिरेक्टली यूज करून बघणार. आणि मेन म्हणजे हे आपण कपड्याच्या वरून पण वापरू शकतो.
होय.
आणि याची स्पीड कमी जर करायची असेल आपल्याला तर या इथं स्पीड कंट्रोल पण आहे.
हां.
हे कमी स्पीडसाठी, हे अतिशय कमी अशा पद्धतीने, आणि हे वाढवायचे असेल.
हं. भारी आहे बघ बाई. <laughs> मध्ये शिराला ही करते ना ती वर्ष करते. आणि त्या फुलाच्या जागी तर लय दुखत आहे माझा डोळा आणि ती ती भाग ही भाग.
हा, ह्या बाजूने इकडून दिसत असेल.
ही तर सूज गाठाळली.
करू का?
राहू दे. भारी वाटते गे बाई. भारी आहे बाई. <laughs> घरच्या घरी उगं मस्त बसून आपलं करीत राहायचं. तुझ्या हाता
तर हे कसं फील होतंय ते आईलाच विचारूया, कसं वाटतंय?
लय मग चांगलं वाटतंय की नाही. जी शिराजीमध्ये अशा सुजलेवणी जागोजागी येते का ती ढिल्ल्या होत चालते त्या.
ते मसल पेन, त्यानंतर टिश्यू असतात ना आपले, त्याच्यासाठी प्रत्येक ह्याच्यासाठी म्हणजे अगदी डीपमधली डीप मणक्यासाठीची ते हे वेगवेगळे अटॅचमेंट आहे.
हां हां हां. होय, पण लय ही चांगलं आहे.
त्रास तर कमी वाटतंय की.
कमी लगे हलकं वाटतंय.
<laughs> बरं झालं, म्हणजे असं चोपत बसायची गरज नाही आता, डायरेक्ट मशीन लावून आपलं होऊन जातं.
<laughs> होय ग बाय. लय चांगलं आहे त्याच्यापेक्षा. होय, त्याच्या हातानं चोपण्यानं काहीच होत नाही, चोपील तेवढंच बरं.
वरचे वर होतंय तेच वरचे.
हां, पण ही लांबपर्यंत शिरला ही करते टच.
हां, मध्यंतरी ना म्हणजे आपण गरम पाण्याचं शेक वगैरे या त्या गोष्टी पिशवी ते तर यूज करतोच, प्रत्येकाच्याच घरात असते, त्यात काही हेच नाही. परंतु तिला पंचकर्म पण केलं होतं आम्ही, पण त्याच्यामध्ये बस्ती बसली नव्हती, त्यामुळे मग आम्हाला ते रिझल्ट छान येत होता पण बस्तीच बसत नव्हती, त्यामुळे मग ते बंद करावं लागलेलं.
हा. होय.
पण त्याचा परिणाम तिला बऱ्यापैकी छान झाला होता.
बऱ्यापैकी होय.
पण ती म्हणते की हे आहे ना, हे इन्स्टंट लगेचच, म्हणजे तिचं म्हणणं आहे हां, हे मी तिच्यावरती यूज करून दाखवलं, पण तिला स्वतःला सुद्धा म्हणजे ते ऑपरेट करता येतं की नाही याविषयी पण हे करू, कारण बऱ्याच जणींचं असतं की मग एक व्यक्ती गुंतून राहणार वगैरे, तर हे आपण स्वतःचं स्वतः पण मसाज करू शकतो.
लगेच हलकं वाटायला.
तर दुखतंय तिथं फिरवा मस्त.
हाताने तुला जिथं त्रास होतो
पायाला
हा, ओके. हो, कारण आहे ना, स्वतःला कुठं दुखतंय ते माहित असते माणसं.
किती मस्त आहे.
<laughs>
<laughs>
छान आहे ना,
लय मस्त आहे.
म्हणजे आता आईंना घेऊ शकतोय आपण हे, है ना,
होय.
हा हा.
हं.
म्हणजे यूज केल्यास खात्री पटते. तर आता सासूआईंसाठी पण एक मागवते मी.
होय.
भारी आहे का?
लय भारी.
<laughs>
आता तूच बंद करायचं. आईला तर हे आगारोचं गॅलक्सी मसाजर खूप आवडलंय. तुम्हाला जर हे मागवायचं असेल, तुमच्या घरात जरी वयोवृद्ध माणसं असतील त्यांच्यासाठी मागवू शकता.
हं.
वाढदिवसाला प्रत्येक वेळी महागडी साडी घेण्यापेक्षा, आता मला खूप साऱ्या जणी मध्यंतरी म्हटलं की आईला काटापदराची साडी तू का घेत नाहीयेस वर्षा, तर खरं सांगू का, एकतर काटापदर तिला खूप हेवी वाटतं, मला खूप हौस आहे तिला घेण्यासाठीची, पण तिचं एक असतं की मला माझ्या रेग्युलरच्या साड्या कॅरी करणं अवघड आहे आणि काठपदर कुठे, आणि कधीतरी फंक्शनल म्हणून जरी घ्यायचं म्हटलं ना तर तिचं एक असतं की मला नको ते.
जड राहते त्या ग. हं. हं.
आणि रेग्युलर सुद्धा इथं आई कधी जर राहायला आली ना तर मग जाताना साडी आपण नेसवून पाठवतो ना, तर साडी घ्यायला तर ती शक्यतो नकोच असंच असतं तिचं.
हं. हं.
पण मग मी असा विचार केला की जर वेळेस साडीचंच गिफ्ट द्यावं असं काही नाही, असं युजफुल एखादा आपण गिफ्ट नक्की आपल्या आप्तजनांना देऊ शकतो, ज्यामुळे कसं त्यांना पण रिलीफ वाटेल आणि ह्याला आई नाही म्हणूच शकत नाही हे मला माहिती आहे.
आणि थोड्या वेदना जर कमी होत असते त्याच्यापेक्षा चांगलं कुठलं
हा तेच की, आणि त्यांच्या
हं.
गिफ्ट असणार आहे?
उपयोगाचं गिफ्ट आहे हे. असं काहीतरी दिलं तर ते कायम स्मरणात सुद्धा राहतं.
हो.
आणि वयोवृद्धच का, आता माझा हात दुखतो हा डावा, तुम्हाला माहिती आहे, मी यासाठी ट्रीटमेंट घेतली, बऱ्याचदा मी हॉस्पिटलला गेले, नंतर तर मी बंदच केलं जायचं कारण काही उपायच होत नव्हता.
हं.
म्हणजे बऱ्याच आम्ही होमिओपॅथिक दाखवलं, त्यानंतर ॲलोपॅथी, सगळे प्रकारचा दवाखाना करून झाला, पण माझा इथं पण त्रास आहेच तो आहेच. शिवाय इथे दुखतो तो दुखतोच हात, आणि इथे हा हात माझा सतत दुखतो.
कामात.
त्यावेळी म्हणजे वय इथं मॅटरच करत नाही, आजकाल कुठलेही आजार कुणालाही होतात. तर बऱ्यापैकी आपण म्हणजे सगळ्या गोष्टी जरी करत असलो, योगा करतो, बरंच काही करत असतो, परंतु त्या बिझी स्केड्यूलमध्ये कुठेतरी आपल्याला असं पण असतं की मला कुणीतरी चोपून द्यावं, खूप थकले मी दिवसाच्या एंडिंगला, तर त्यावेळी असं एखादं मसाजर असेल आणि आपण बसल्या बसल्या जरी टी व्ही पाहत पाहत किंवा एखादं छानसं सुदिंग म्युझिक ऐकत ऐकत स्वतःला मसाज जरी ह्याच्याने केला तरीसुद्धा बऱ्यापैकी थकवा नाहीसा होतो.
त्यामुळे <laughs> खूप छान आहे हे. आणि तुम्हाला जर मागवायचं असेल तर सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही हे अगारोचं गॅलेक्सी मसाजर नक्की परचेस करू शकता. तरी म्हणणं आहे तर आता हे मी पण यूज करून बघेन आधीमध्ये, आई इथं आहे तोपर्यंत. आणि हे आता माझ्याकडनं आईला गिफ्ट आहे. तर
बघा, कुणाला आता म्हणायची गरज आहे का मला चोपून द्या जरा.
हं.
श्रीला पण म्हणते मी तर कधी कधी, श्री माझा
हा. <laughs>
ये गाय आल्यावर.
हाच
नाही पण कुणाला म्हणायची गरजच नाही ना, आहे की नाही?
हं.
खूप थकवा, दिवस संपत आला ना मग खूप खूप थकायला, त्यावेळी हे भारी आहे, खरंच छान आहे.
हं. हं, लय मोठी मस्त
<laughs>
अरे वा,
वाटते ग.
हा, हा, वर्षाला उपयोग आहे.
आपल्याला घ्यायला पाहिजेत आणखी दोन तीन मशीन, म्हणजे गावाकडे एक, मला एक, तुला एक, असं सगळ्यांना
<laughs> हा,
हं.
है ना.
हो ना.
एका घरात एक असेल तर सगळेजणच वापरू शकतात ना एका
हो,
हं, वेगळीकडे
फॅमिलीसाठी.
त्याला काय चार्जिंग करायचं आणि वापरायचं.
असल्यावर कुठे येते.
नाही खरंच खूप छान आहे, मला तर झोप यायली.
हा. अगं मला तर वाटायलंय इथं झोपू का काय.
<laughs>
लय भारी आहे बघ, मला तर लय आवडलंय.
तर तुम्हाला सुद्धा जर अगारोचं हे गॅलेक्सी गन मसाजर मागवायचं असेल तर सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिकडे जाऊन तुम्ही हे परचेस करू शकता. एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेकआउट करा.
उद्या सकाळी आदन ठुलेवरच ही वरलं पाणी ओतून छाटून काढायचं, आदन ठेवायचं तिकडं आणि ती पाणी काढून पीठ मग फोडायचं आणि पळी घ्यायची आणि ते गरगटायचं. त्याच्यात जिरे, तीळ, मीठ टाकायचं, उकळी येऊ द्यायची आणि मग हे गरगटायचं. त्याच्यामुळं उगाच सॉलिड पापड्या होत्या.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे इथं पीठ गरगटून घेतलेलं आहे ज्वारीचं. याच्यामध्ये तीळ, जिरे, मीठ, तेल वगैरे टाकलेलं आहे आणि थापून केल्या जातात खरं तर धपाटे जसे आपण बनवतो तशा पद्धतीनं. पण आई म्हटली की आता ते खूप जास्त वेळ खाऊ असल्यामुळे आपण पळी पापड्या बनवू. मग ज्वारीच्या पळी पापड्या बनवलेल्या आहेत. ह्या भाजताही येतात, तळताही येतात. तर आता ही जी पापडी आहे ती माझ्या सासरी नाही पण माहेरी बनवली जाते आणि काही गोष्टी आहेत ज्या माझ्या माहेरी बनवल्या नाही जात पण सासरी बनवल्या जातात. तसं तुमच्याकडे ज्वारीच्या पापड्या बनवतात की नाही जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. कशा वाटल्या तुम्हाला ज्वारीच्या पापड्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आता जे काही तुम्ही फिल्मिंग पाहताय तर ते सायंकाळच्या वेळी मी डिरेक्टली शूट करायला घेतलं. चहा बनवते मी, कितीही ऊन असू देत, टायमिंग कुठलाही असू देत, टी लवर असल्यामुळे स्वारींना कधीही चहा चालतो. ते ड्युटीवरनं आलेत तर म्हटले की चहा टाक, तर मग ते फ्रेश होतात तोपर्यंत मी इकडे चहा बनवायला टाकलाय. मग आई म्हटली मी पण थोडासा घेईन. मग माझं तर चहा सध्या पूर्णपणे बंद आहे, आलं टाकून मी चहा करते आणि मी घेणार आहे प्रोटीन पावडर, कारण डॉक्टरांनी तसं सांगितलं आहे की दिवसभरात एखादा कप चालू शकतो खरं तर, पण रिस्क नको वाटते आणि उष्णता पण एवढी सगळी आणि चहा तितकासा प्यावा असं पण नाही वाटत. त्यामुळे जर कधी वाटलं तर तुम्ही दिवसभरात एखादा कप घेऊ शकता असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. प्रेग्नन्सीमध्ये पण शक्यतो अवॉइड करा. तर प्रोटीन पावडर घेतली आहे मी दुधातून आणि ते इतकं जास्त असं चवदार लागत नाही, तर मग त्याच्यामध्ये थोडंसं साखर वगैरे घातली तरी पण चालते. तर ते मिक्स करून घेते मी आणि मी घेते प्रोटीन पावडर आणि श्रीला पण दूध देते आणि आईला आणि यांना चहा देते. थोडंसं ड्युटीवरनं आलं की थकून आल्यासारखे होतात ते, त्यामुळे मग काही वेळा असं असतं की आपल्याला माहिती असतं आपल्या आरोग्यासाठी चहा चांगला नाही आहे, पण बऱ्याचदा काही जणांना सवयीचा तो भाग असतो, त्याशिवाय दिवस सुरू झाल्यासारखं वाटत नाही. अगदी त्यातले हे आहेत, त्यामुळे मग तुम्ही त्यातले आहात का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
Thank you.
चहा बाबा.
ते दूध प्रोटीन.
प्रोटीन ती मालिका बघायलीस,
ही होय ह्याची.
प्रेमाची गोष्ट.
हा, लय भारी आहे.
या आता चहावरून इकडे शिफ्ट झाली
माय वाढायली पण ती बघती इकडं.
ती त्याच्याकडे बघायली, तेवढीच आशा असते.
हा.
इमोशनल आहे बरं का आता, ते काय म्हणतात सीन, त्यामुळं आई तर इकडं त्या कॅरेक्टरला थोडस कावायला लागली.
मला येऊ ग.
आईच्या आवडीची सिरियल आहे आणि एकदम काय म्हणतात एकाग्र होऊन बघायला लागली ती. आमच्या इथं आम्ही शक्यतो टीव्ही चालू करायचो नाही, फक्त आई आल्यानंतरच चालू असतात ते पण मोजक्या दोन चार सिरियल आई बघते, त्यामुळे आम्हाला पण ते कधीतरी जेवण वगैरे करायला करताना बघायला मिळतं.
बघ आईचं काय चाललंय.
गवारी ह्याच्या उसावरली शेंगा निवड.
ही जी शेंग आहे ना, तर याला माझ्या माहेरी उसावरची शेंग म्हणतात, है ना गाई?
हम्म. हा हो.
का बरं उसावर वेल चढवतात काही?
हं, ऊसाच्या कडेने लावून द्यायचं, बे खवायचं, वरी जातोय निम्या निम्या ऊसात इतकाली शेंगा पोत पोत निघते त्या.
हां हां.
होय, म्हणून उसावरली म्हणतात.
आणि आणि लांबजण्यात वरण्याची. आणि मला ना या बिया असतात ना, ह्याची भाजी खूप खूप जास्त आवडते.
होय.
या उकडवून घ्यायच्या.
हं, मी बाजूला काढायली.
आई काय करायची माहिती का, मी लहान असताना शाळेत मला टिफिन द्यायला ह्या ज्या बिया आहेत ना उकडवून घ्यायची, म्हणजे त्यांनी बरवू द्यायची शेतात, तर ते छान उकडून घ्यायची आणि मीठ आणि तिखट मोहरी टाकून फोडणी देऊन मला फक्त त्या भाजीचे मधल्या बिया बिया तेवढ्या द्यायची.
<laughs> हं, होय. मोहरी टाकून तेल टाकून. <laughs> होय, <laughs> लय आवडायच्या तुला ती.
मला आठवते आजही. आणि म्हणतात की आई मदत करत नाही का, तर आई सतत माझी मदत करत असते. या इथं पाहू शकताय बघा काय चाललंय ते मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
<laughs> काय मदत आहे.
तिचं सतत काय ना काय चालू असतं.
हम्म.
ताजं ताजं बीट आणले ज्यूससाठी, ह्याच्याने हिमोग्लोबिन खूप छान वाढतं, त्यामुळे मग हे असं पण चपाती भाजीसोबत आपण सलाड म्हणून पण वापरू शकतो, काकडी हे, आणि नसेल तर ज्यूस म्हणून पण.
हो, ही गव्हा वाढते. होय. हं, चावून चावून खा. होय. हं. ज्यूस तर लय लवकर होते.
आम्ही सगळेच घ्यायलो ते आता, है ना.
होय. <laughs>
त्यांचा महत्त्वाचा फोन आला म्हणते बाहेर जाऊन बोलतायत. आता ना हा बीटरूटचा ज्यूस आहे. काल मी एक शॉर्ट व्हिडिओ शेअर केला होता, त्याच्यामध्ये आपण ॲपल बीटरूट आणि तुळशीची पानं आणि गाजर टाकलं होतं.
गाजर.
आणि हा निव्वळ बीटरूट आणि आपल्या केसांसाठी काय म्हणतो आपण आवळा, आवळ्याचे दोन तीन स्लाइस याच्यामध्ये कच्च्या आवळ्याचे टाकले तरी पण चालतात. ताजा असतो ना तर तो टाकला तर जास्त बेनिफिशियल, एकतर स्किनसाठी पण, शिवाय विटॅमिन सी आपल्याला डेली लागतंच आणि हिमोग्लोबिन जे आहे आपलं तर ते वाढण्यासाठी माझं थोडंसं कमी आहे, त्यामुळे मी हे घेते. मला काही जणींनी काल त्या शॉर्ट व्हिडिओ खाली सुचवलं की त्यापेक्षा तू फळं जी आहेत त्यांचे ज्यूस घेण्यापेक्षा चावून खा, तर मी तेच करत होते आणि आत्ताही करते. पण बीटरूट आणि डाळिंब जे आहे तर त्याचं थोडं जास्त यूज करायला डॉक्टरांनी सांगितलं, त्यामुळे मग ते तितकं सा सतत खावंसं वाटत नाही. तर मग ते एकदा असं पिऊन घेतलं की बरं. मग मी सकाळी जर संत्रा किंवा मोसंबी किंवा दुसरा कुठलाही फळाचा ॲपल शेक असेल, दुसरं काही असेल तर ह्या टायमिंगला मग मी एकदा तरी दिवसभरात हा घ्यायचा प्रयत्न करते सध्या. आता बघूया किती दिवस करावं लागणार आहे. डॉक्टर तर म्हटले की पंधरा दिवसामध्ये हिमोग्लोबिन तुमचं जाग्यावर येण्यासाठी आणि गोळ्यांचा इंटेक जर नको वाटत असेल तर हे आहेच. शिवाय गूळ शेंगदाणे, त्यानंतर म्हणजे कच्चे शेंगदाणे आणि गूळ किंवा त्याचे लाडू, त्यासोबतच डाळिंब, बीटरूट अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आहारात वाढवल्यानंतर फरक पडतो म्हणून. आणि नंतर एकदा ब्लड चेक ते करते. टरबूज आहे ना तर त्याचे पण ज्यूस होतो छान, पण ते असंच खायला भारी वाटतं, ऑटोमॅटिक चावल्याबरोबर ज्यूसच होतं, त्यामुळं ज्यूस नाही करत त्याचं.
हं.
बाकीची सगळी फळं चावूनच खाते मी, त्याचा ज्यूस नाही बनवत. पण तेच काही फळांचं असं होतं ना आपल्याला नको नको, तर त्यावेळी मग ते पिऊन टाकायचं.
हं.
ह्याचं जे मी काल दाखवलं होतं ना ॲज अ स्क्रब म्हणून सुद्धा आपण वापरू शकतो, म्हणजे ओठ पण छान राहतात, प्लस हिमोग्लोबिन पण वाढतं. बरेच फायदे आहेत तसं जर पाहिलं तर. आपण वॉकिंगला चाललोय ना,
हो, मी सायकलवर वॉक करू शकतो म्हणून ही काढावी.
अभंग तुम्हाला ऐकू येत असेल. आईवरती आराम करते आता, जरासं वॉकिंग करून येतो. जेवण झालंय तर लगेचच झोपायला नको. डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की जेवण झाल्यानंतर दोन तासांनी मग झोपायचं, त्या अगोदर थोडंसं चालू शकता म्हणून. सो तिथल्या इथंच थोडंसं फेरफटका मारते. आज श्री आणि हे पण येत आहेत, तर सायकल फिरवणं चाललंय बघा.
हम्म.
तो पांढरा दगड आहे ना, त्याच्यावरच लक्षाची बॅट तोडलेली.
हम्म. बर बर.
ये चल.
स्टॉप. ह्याला नसतात म्हणत वॉकिंग. वॉकिंग म्हणजे थोडं फास्ट चालणं.
मला सांगितलंय डॉक्टरांनी की थोडं फास्ट चलू नका, तुझ्या पप्पाला विचार.
नका. हो.
म्हणजे बघा, असं लवकर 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 चलायचं.
हा, साईडला घ्या मामा.
आता कसं सांगावं,
<laughs> ते हो का, एवढं फास्ट पळवायचं नसतंय.
हळू बाळा, होय हळूहळू म्हणजे वॉकिंग नसते म्हणे.
<laughs> लय असतं ते पण.
मधले काय आता काय सांगितलं होतं डॉक्टरांनी?
ना, पूर्ण कंप्लीट बेड रेस्ट.
कंप्लीट बेड रेस्ट सांगितली होती मधल्या तीन महिन्यामध्ये ना
हो. हम्म, हम्म, हम्म. परंतु मग आता यानंतर जे काही टेस्ट आहेत ना ते जरा चांगले आल्यामुळे आहे ना आता हो चालतं.
थोडंसं वॉकिंग चालेल म्हटलं त्या, म्हणून मग जेवण झाल्यास येते मी.
हो हो. <laughs> कारण घरात बसून बसून पण खूप कंटाळते बरं का हे. आणि थोडं जरा हवा पण लागते या टायमिंगला, बाहेरची हवा वेगळी छानपैकी.
कसलं गरम व्हायले, काय करावं या पोराला आता.
हो ना.
असं चल
त्यामुळे तर तो आलाय खेळायला.
चला.
अरे अरे <laughs> तसं करायचं नाही.
स्टॉप. काय म्हणले? फास्ट चालायचं.
आता वॉकिंग वगैरे केलंय आणि आता निघालोय आम्ही घरी जाण्यासाठी.
वॉकिंग म्हणजे आहे ना, आम्ही लाईट लाईट उगाच सहज एक चक्कर मारून आलोय बरं का, जास्त त्रास होऊ नये.
<laughs> श्रीच्या चक्रा किती झाल्या सायकलवर, खाल्ल्याला सगळं पचलं असेल तुझं बाबा.
श्रीच्या <laughs> हो, त्यामुळे तर त्याचं वेट वाढत नाही.
<laughs>
<laughs> आलोय आता वॉकिंग वर ना.
सतरा.
हा चला, आता या नोटवर आजचा हा vlog मी इथेच थांबवते. अगदी काही पावलांच्या अंतरावर घर आहे.
हम्म.
भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.